सोशल मीडियावर व्हायरल झालेला एक व्हिडिओ आणि त्यातून पेटलेला राजकीय वाद. माजी खासदार नवनीत राणा यांना अश्लील शिवीगाळ करणाऱ्या युवकाला अटक करून कठोर कारवाईची मागणी भाजप आणि युवा स्वाभिमान पक्षाने केली आहे. शुक्रवारी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत संबंधित युवकांवर तातडीने कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
7 ऑगस्ट रोजी सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये एक अज्ञात युवक भाजपच्या स्टार प्रचारक आणि माजी खासदार नवनीत राणा यांना अश्लील शिवीगाळ करताना दिसून आलाय. या घटनेनंतर युवा स्वाभिमान पार्टीतर्फे तात्काळ राजापेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. यानंतर 8 ऑगस्ट रोजी भारतीय जनता पार्टी आणि युवा स्वाभिमान पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांची भेट घेऊन निवेदन सादर केले.
भारतीय जनता पार्टीच्या नेत्या श्रीमती नवनीत राणा स्टार प्रचारक असताना त्यांना एक ईसा नामक व्यक्तीने धमकीचा व्हिडिओ पाठवलेला आहे.
मांग्या मांग्या अजून मांग्या.
आता याच्या आधीसुद्धा त्यांना असा व्हिडिओ आलेला आहे. मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना म्हटलं, आम्ही आमच्या भाषेत त्याला उत्तर देऊ शकतो घरात घुसून, परंतु कायदा सुव्यवस्था पाहता आणि तुम्ही याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी, कारण तो काय दारू पिऊन होता का गांजा पिऊन होता हे माहीत नाही, परंतु अशा प्रकारचं कुठल्याही महिलेविरुद्ध वक्तव्य करणं हे अतिशय निंदनीय आहे. त्याची भाषा बघा की त्याला संस्कार कुठल्या प्रकारचे आहे यातून दिसून येते. आणि भारतीय जनता पार्टी, युवा स्वाभिमान जे काही असेल, आम्ही सर्व मित्रपक्ष त्यांच्यासोबत आहे. आणि आंदोलनाचा पवित्रा घेण्याच्या तयारीच्या आधी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना एक संधी देण्यात म्हणजे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी एक संधी देत आहोत. यानंतर आम्ही सुद्धा काही वेगळं पाऊल उचलू शकतो आणि भविष्यात अशा गोष्टी रोखल्या पाहिजे, याच्यासाठी तुम्ही सुद्धा पावलं उचलावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
या निवेदनात संबंधित युवकावर लवकरात लवकर कठोर कारवाई करून त्याला शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे.
जसं तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की काल एका व्यक्तीने आमच्या ज्या नेत्या आहेत नवनीतजी राणाताई यांना काही धमक्याचा एक व्हिडिओ पाठवलेला आहे. इतका खराब व्हिडिओ आहे तो आणि इतक्या खराब लेवलचा तो बोललेला आहे. असा कोणी उठसूट येऊन आमच्या नेत्याला काही म्हणत असेल त्याचा आम्हाला त्याचा विरोध आहे. आणि हे विरोध दर्शनाकरताच आज आम्ही सगळे आमचे आमदार प्रवीणभाऊ तायडे यांच्यासोबत यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही इथे आलो, आणखी निवेदन दिलं त्यांना की या व्यक्तीवर अतिशय शीघ्र ताबडतोब ॲक्शन व्हायला पाहिजे. ही ॲक्शन अतिशीघ्र याच्याकरता आवश्यक आहे, कारण की अशा प्रकारच्या घटना आणखी घडायला नाही पाहिजे. नेहमी नेहमी ताईंना उठसूट कोणी ना कोणी येऊन काही काही बोलतात, हे चुकीचं आहे. एक मोठ्या सन्माननीय नेत्या आहेत ते आमच्या पक्षाच्या, राष्ट्रीय नेत्या आहेत, स्टार प्रचारक आहेत, अशा व्यक्तीबद्दल बोललं नाही पाहिजे.
पक्षनेत्यांनी इशारा दिला आहे की जर त्वरित कारवाई झाली नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडले जाईल.
काल परत मागच्यासारख्याच दुर्घटनेला परत वाव मिळालेला आहे. काल एका नराधमाने जो व्हिडिओ व्हायरल केला आणि त्या व्हिडिओमध्ये भाभींबद्दल अगदी अश्लील शब्दप्रयोग केला आणि त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. आता ह्या घटना नेहमी वारंवार होतात. ह्या समाजातील अराजकता दूर करण्यासाठी शासनाने ठोस पाऊल उचललं पाहिजे. त्या भारतीय जनता पार्टीच्या सन्माननीय नेते आहेत आणि हिंदुत्व चळवळीत देशासाठी त्यांचं खूप मोठं मोलाचं योगदान आहे आणि त्या सहज समाजात मिसळणाऱ्या महिला नेत्या आहे आणि त्यांच्या जीवाला कधीही धोका होऊ शकते अशा मूर्ख नालायक आणि अशा नराधमांमुळे तरी शासनाने आणि समाजाच्या सर्व थरातील लोकांनी कोणत्याही राजकारण न करता महिला शक्तीच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आज त्या आहेत, उद्या प्रत्येक महिलेला ह्या गोष्टीला सामोरं जावं लागेल आणि यांची अशीच मस्ती वाढेल. म्हणून सगळ्यांनी आज महिला शक्तीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, पोलीस आयुक्तांना सुद्धा आम्ही निवेदन देतो आहे आणि ह्या वारंवार होणाऱ्या घटनेला कुठेतरी एक खीळ बसली पाहिजे अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.
यावेळी भाजप आणि युवा स्वाभिमान पार्टीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या घटनेमुळे सोशल मीडियावरही संताप व्यक्त केला जात असून अनेकांनी या प्रकाराला निंदनीय म्हटले आहे.
भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आदरणीय नवनीतजी राणा यांना वारंवार काही विशिष्ट संघटनेकडून जीवे मारण्याच्या धमक्या येत आहे आणि काल तर अंजनगाव सुर्जी येथील एका विक्षिप्त युवका माणसाने एक हद्दच पार केली. महिलांना, कोणत्याही महिलांना जो आदर आपल्या देशामध्ये आहे, पण महिलेबद्दल काय बोलावे काय नाही हे त्याला सुद्धा सुचत नव्हते. अशा अश्लील भाषेत त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली आहे. याच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे, अन्यथा भारतीय जनता पार्टी आपल्या पद्धतीने याच्यावर कारवाई करेल. मी प्रशासनाला विनंती करतो की याच्यावर कडक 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 कारवाई करून पुढे अशी कोणती घटना, कोणती धमकी देण्याची हिंमत कोणी करू नये. अन्यथा जर आम्ही रस्त्यावर उतरलो तर मग खूप मोठा लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ यावर दखल घेऊन मोठ्यात मोठी कडक कारवाई या विक्षिप्त माणसावर करावी आणि त्याच्यावर अशा घटना पुढे घडू नये या दृष्टीने प्रयत्न करावे.
सोशल मीडियावर होणाऱ्या अशा प्रकारच्या भाषिक हल्ल्यांना आळा बसावा यासाठी कठोर कारवाईची मागणी आता जोर धरू लागली आहे. पाहावे लागेल प्रशासन या प्रकरणी कितपत तातडीने पावले उचलते.